तर नमस्कार मंडळी. तर मंडळी, आज आहे ना आपल्याला हॉटेलवरती यायला जरा टाइमच झाला होता, जवळपास दहा वाजले होते. मग पप्पांना घेऊन हॉटेलवरती आलो. पप्पांना हॉटेलवरती सोडलं आणि मला जायचं होतं अकोल्याला, भाजीपाला, किराणा आणि कांदे आणायचे होते. मग पप्पांना हॉटेलवरती सोडून मी गेलो अकोल्याला. तर मग अकोल्याला गेले होते ना, सगळ्यात पहिल्यांदा आपण बोकडाचं मटण घेतलं. आता सध्या डावारा बंद आहे, त्यामुळं किलोमध्येच मटण आणतोय आणि ते शिजवतोय. त्यानंतर मग किराणा घ्यायला गेलो. किराणा झाल्यानंतर मग मार्केटवरती गेलो. कांदे संपले होते हॉटेलमध्ये, म्हणून डायरेक्ट पूर्ण मार्केटमधूनच आपण कांद्याची गोण्या घेतो. कांद्याची गोण घेऊन परत हॉटेलमध्ये आलो. तर मार्केटमधून येताना पेरू घेऊन आले होते. आपल्याला पेरू खूप आवडतात. मग काय लगेच पेरूवरती पेरू कापून घेतला आणि लगेच खायला सुरुवात केली. त्यानंतर मग मटण उकडायला टाकलं. मटण स्वच्छ धुवून घेतलं आणि उकडायला टाकलं. दुपारी मग थाळ्याच्या ऑर्डरला सुरुवात झाली. मग काय आपण सुट्टी देत असतो व्हय. लगेच भाकरी बनवायला घेतल्या. आता आपण बाईपेक्षा भारी भाकरी बनवतो. टपाटप टपाटप भाकरी बनवून घेतल्या. आणि हा बाई सारखे नाही दोन हाताने, आपण एका हातानेच भाकरी बनवतो. आता तुम्हीच बघा आपण कशी भाकरी बनवली. त्यानंतर मग थाळ्याच्या ऑर्डरला चालू केली. मस्त रस्सा बनवून घेतलेलाच होता. रस्सा ऑलरेडी तयार असतो. रस्सा बनवला आणि थाळ्यांचं डेकोरेशनला चालू केलं. तर तुम्हीच बघा, ही आहे आपली रेग्युलर मटन थाळी. हिच्यामध्ये तुम्हाला रश्श्यामध्ये सहा पीस येतात, दोन भाकरी येतो, राईस येतो. भाकरी आणि राईस अनलिमिटेड असते, कांदा, लिंबू. आणि यासोबत स्पेशल येते. स्पेशल मध्ये फक्त जे पीस असतात ते फ्रायमध्ये येतात. तर मंडळी, त्यानंतर परत आपल्याला फ्रायची ऑर्डर आली, मटन फ्रायची दुसरी ऑर्डर. मग काय टपाटप टपाटप ती पण ऑर्डर कंप्लीट करून घेतली. तर तुम्हीच बघा हे आपल्या खानावळीचं मटन फ्राय कसं आहे ते. आणि ही आपल्या हॉटेलची स्पेशल डिश आहे. मग काय मंडळी, कधी आता माझ्या हातचं मटण खायला आपल्याच Durvesh Maratha मटण खानावळला भेट द्यायला. धन्यवाद.